हॅलो फ्रेंड्स, मी Ajay Patil तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही आलोय सांगली जिल्ह्यामधील जुवे बेट या ठिकाणी भेट देण्यासाठी. येथे कृष्णा नदीच्या पात्रामध्ये, पात्राच्या बरोबर मध्यभागी शिवलिंग आहे आणि हे शिवलिंग प्रभू श्री रामचंद्रांनी वनवासातून परत जाताना इथे वाळूपासून तयार केलेले आहे अशी आख्यायिका आहे. आणि आज या ठिकाणाला मी भेट द्यायला जात आहे, पण इथे जाताना आपल्याला गाडी घेऊन जाता येत नाही, कारण की तुम्ही बघू शकताय या पुलावरनं चालत जाऊन आपल्याला बरोबर नदीच्या मध्यभागी असलेल्या मंदिराशी जायला लागणार आहे. आणि पाणी भरपूर आहे कृष्णा नदीला आणि कृष्णाचे मोठेच्या मोठे पात्र आणि हा आहे हा पूल.
इथे येण्यासाठी आपल्याला तीन मार्ग आहेत. एक कराड मार्गे, एक इस्लामपूर मार्गे आणि कोल्हापूर मार्गे. इस्लामपूर मार्गे 11 किलोमीटर अंतर पडते आणि कराड मार्गे 22 किलोमीटर अंतर पडते. या बेटाला समर्थ रामदास आणि प्रभू श्री रामचंद्र यांची पार्श्वभूमी आहे. 1814च्या बॉम्बे गॅझेटमध्ये बहे गावाचा उल्लेख दिलेला आहे. प्राचीन काळात या भागाला दंडकारण्य असे संबोधले जात होते. हे मंदिर कृष्णा नदीच्या पात्रामध्ये अर्धा किलोमीटर रुंद व 1 किलोमीटर लांब अशा खडकावरती तयार झालेले आहे. आत्ताच पावसाळ्याला सुरुवात झाल्यामुळे नदीमध्ये एवढे पाणी दिसत नाही, परंतु पावसाळ्याच्या काळामध्ये हा पूल पूर्णपणे पाण्याखाली जातो. प्रभू श्री रामचंद्र वनवासातून परत जाताना काही काळ इथे विसावले व स्नान करून वाळूपासून शिवलिंग बनवले व त्याची पूजा केली, म्हणून या तीर्थक्षेत्राला रामलिंग असे संबोधले जाते. याचा संदर्भ श्रीधर स्वामी यांनी लिहिलेल्या वाल्मिकी रामायण या ग्रंथामध्ये मिळतो. तसेच संत रामदास स्वामी यांनी 11 मारुती जे स्थापन केले त्यापैकी एक मारुती याच बेटावरती आहे. हे प्रवेशद्वार 1800 काळामध्ये बांधलेले आहे व आत आल्याल्या आपल्याला नंदी महाराजांचे दर्शन घडते. या मंदिराचे बांधकाम हे दगडी चिरेमध्ये बांधलेले आहे. 1814च्या काळात या मंदिराचा जीर्णोद्धार झाला.
या मंदिराचे बांधकाम 1850च्या काळामध्ये अंतोबा भिडे यांनी केले. एकेकाळी प्रभू श्री रामचंद्र शिवलिंगाची पूजा करत असताना कृष्णा नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये अचानक वाढ झाली. त्यावेळी पूजेमध्ये व्यत्यय येऊ लागला. हे हनुमंतरायांनी पाहताच आपले त्यांनी बाहू पसरले आणि नदीचे पाणी दोन विभागामध्ये विभागले गेले व पुढे जाऊन ते पुन्हा मिळाले. या कृष्णा नदीच्या पात्रामध्ये एका बेटाची निर्मिती झाली व या बेटाला बहे बेट असे नाव मिळाले. आपण पाहिलात तर या मारुतीच्या मूर्तीचे हात हे सर्वसाधारण मूर्तींपेक्षा खूपच लांब आहेत. मारुतीची मूर्ती ही भव्य असून या मारुतीला विक्राळ मारुती असे म्हणतात. शेजारीच गणेशाची आपल्याला मूर्ती पाहावयास मिळते. ही दोन्ही मंदिरे रामलिंग मंदिराच्या मागील बाजूस पाहावयास मिळतात. आपण इथे येण्याचा योग्य काळ म्हणजे पावसाळ्याच्या सुरुवातीला व पावसाळ्याच्या समाप्तीच्या वेळी आपण इथे येऊ शकता. मंदिराच्या मागील बाजूस असे पाय धुण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. खळखळ वाहणारे पाणी पाहून मनाचा पूर्ण थकवा निघून गेला.
काही काळ आम्ही इथेच पाण्यामध्ये पाय सोडून बसलो होतो. मनाला एक वेगळी शांती मिळाली.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.